तर हॅलो मित्रांनो, मी आणि मंजिरी. हाय.
हॅलो.
तर मी आणि मंजिरी आज चाललो आहे मुठे पकडायला रात्री. तर वाजले साडे इकडे पकड तू.
शापूरचा मुठे. मी पकडू?
पकड ना, काय होते?
हे घ्या.
चल मग. छत्री टाक इथे.
ह्याच्यावर मारा, टॉर्च मारा. बाबा, मला भीती वाटते.
शीतल मंजिरी, सॉरी.
हो, मला भीती वाटते पण.
पकडलाय ना?
चिखल आहे ना, पकडते. गाईज, हा बघा मुठ्या, कसली साईज आहे त्याची. बघा बघा, आमच्या आहोला किती टक्कर देतोय तो.
टक्के. एवढा जोरात का पकडला? मुठे मरून जातील, एवढा जोरात का पकडला? काय शीतल, हट. हे बघ, हे काय मारून टाक.
तर हॅलो मित्रांनो, मी आणि मंजिरी. हाय.
हॅलो.
तर मी आणि मंजिरी आज चाललो आहे मुठे पकडायला रात्री. पण वाजले 10:30, 10:30 म्हणजे 10:45 असे झाले. हे बॅटरी आणि दोन घेऊन आता बाहेर पाऊस पण चिमचिम चिमचिम आहे, म्हणजे मुठे भेटण्याची शक्यता आहे थोडीशी. तर चला आता जातो तिकडंच डायरेक्ट शेतावर. शेतावर म्हणजे थोडा जंगलातच, तिकडंच दाखवतो डायरेक्ट मुठे पकडताना. चलो. आले. हे बघा, रात्रीचे वाजलेत किती? 11. हे बघा, ही मंजिरी. हे इकडे बघ, हाय कर. हाय. एक आम्हाला एक आमचे बोनी झाले. हे तो दाखव ना थोडा. दिसत का? थांब, ते दिसत असेल, दिसत नाही.
आम्ही आता असेच गोळा करू आणि मग तुम्हाला नंतर पूर्ण
व्हिडिओ दाखवतो. व्हिडिओ मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा पूर्ण आमची.
अहो मुठे शोधतायत आता. गाईज, आम्हाला एकच फक्त मुठा भेटलाय. आम्ही शोधतोय आता, बघू.
बघू. रात्रीचे वाजलेत 11, 11 वाजून.
तर बघूया तो मुठा आपल्याला भेटतोय का.
चल. बिल नाही. तू ते कर, तू पकड, चल.
गाईज, हा बघा मुठ्या.
मुठ्या.
फायनली आम्हाला दुसरा भेटलेला आता.
दिसला का?
हो.
आता काय माती पडली.
दिसला.
दिसला ग बाई.
गाईज, हा आहे शापूरचा मुठ्या.
इकडे पकड तू.
मी पकडू?
पकड ना, काय होते?
हे घ्या.
चल मग. छत्री टाक इथे.
ह्याच्यावर मारा, टॉर्च मारा. बाबा, मला भीती वाटते.
शीतल मंजिरी, सॉरी.
हो, मला भीती वाटते पण.
पकडलाय ना?
चिखल आहे ना, पकडते मी.
हा.
पकडे.
हा, मग.
घ्या, हे करा पिशवी. आ, लई जोर मारतोय, लई जोर मारतोय.
मंजिरी मुठ्या पकडून आत टाकलेली. तर दुसरा मुठ्या झाला आमच्याकडे.
असंच भेटत राहा, धाक तरी भेटले तरी बस. बघू शकता किती जंगल आहे ना, किती असा माल आहे हा. आता पाऊस पण नाही म्हणून तरी पण
पण पाऊस आता थोडा टिपटिप पडायला लागला.
पाऊस आला तर आम्हाला मुठे भेटतील.
गाईस, तुम्ही बोला देवाला जरा थोडासा पाऊस आहे.
चल.
तुम्हाला गाईज, आता आम्हाला दुसरा भेटलाय, तिसरा, सॉरी, तिसरा मुठा भेटलाय.
तिसरा तिसरा भेटला.
आणि हा बघा,
ओ बाबू, कहाँ घुमत है? चलो अपने घर चले.
फायनली तिसरा मुठ्या,
भाऊस, मुठ्याचा दणका.
शापूरच्या मुठ्याचा दणका.
मुठे मुठे.
घ्या.
वलगण बी लागले आमच्या इथं, पण आम्ही मुठ्यानं आलोय. का तर आमच्या मम्मीना मुठे खायचे.
मी बोलली ना तुम्हाला, शिवखळण वगैरे पण असते, तिथं पण असतात.
अगं पाऊस.
तर गाईस, हो, हा आम्हाला भेटलेला आहे.
ये व्हिडिओ चालू केली का? बिलाच्या इथं पाय दिलाय, मग तो थांबला, थांबवला नाही तर तो त्या आईला तुझ्या. चल.
चला घरी.
आपापले किती आले? चार. हे बघा, दाखव. हे चार झाले, चार. सो व्हिडिओ पूर्ण बघत राहा, व्हिडिओ पूर्ण बघत राहा.
दाखवा लाईट. हे बघा
तुम्हाला मुठे पण देतो.
गाईस, आम्हाला आता पाचवा पाचवा मुठ्या.
छोटो आहे ग, धरते का? धर तू. तू आडवं कशाला मोबाईल द्या केला असतं? ते परत आता कट करून चालू कर. ये ना मग, कर ना तुझ्या हाताने. बिलात जाईल तो, बिल तो.
थांबा ना जरासं, असं असं पकडू का कसं पकडू त्या ब
त्यात दाखव ना.
गाईच, हा पकडलेला आहे मी आता मुठ्या.
मंजिरी धरला. का?
हा बघा, हा गेलेला आहे आमच्या पिशवी.
छोटा होता का? मोठा होता का? तो पाऊस पण आता हळूहळू येत चाललेला आहे, तर आम्ही इथंच वेट करणार आहेत पावसाचा पण थोडा वेळ.
आणि खूप सारे मुठे पकडून नेणार आहे.
मुठे पकडूनच घरी जाणार आहेत, तेव्हा आम्हाला घरात एंट्री नाही घरातून.
<laughs> सो व्हिडिओला कंटिन्यू राहा.
व्हिडिओला कंटिन्यू नको.
तर गाईस, एक मुठ्या होता पण तो बिळात गेला. तर पाऊस चालू झालाय, बघूया आता आपल्याला मुठे भेटतायत का.
ये इकडे जे काहीतरी माझ्याकडे.
तर गाईच, आम्हाला दुसरा एक मुठ्या भेटलेला आहे. खूप प्रयत्न आमच्या मुठ्यासाठी. आणि हा बघा, हा बघा,
हां बोल, चल.
आणि कोण ते बॅटरी पकड.
हा बघा गाईज.
सांबाटा सांबाटा आहे सांबाटा. हळूहळू आमची बोनी होत चालली.
दाखव.
म्हणजे आता प्रत्येकाला वेळेत दाखवतो, नंतर एकदाच झालं दाखव ना दे इकडं.
मस्त आलं. आता मस्त दिसत.
मग बॅटरी व्हिडिओ दाखव.
हा.
किती मोठा आहे बघ, चांगला मोठा हातो रे.
गाईज, हा बघा मुठ्या, कसली साईज आहे त्याची. बघा बघा, आमच्या आहोला किती टक्कर देतोय तो.
टक बिलात नको जायला ना तो टक.
हो, पकडा पकडा. ती बॅटरी द्या माझ्याकडे. हो, बॅटरी द्या माझ्याकडे. बॅटरी द्या, मी मारते, तुम्ही पकडा. हा हा बघा गाईज, कसला मोठा आहे.
काम 25 असा पांगडा खाऊ द्या. कराव कराव.
घ्या.
दे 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 दे, झटक चालते. दे. दे. केले चालू.
तर गाईज, हा बघा, आता आम्ही निघणारच होतो घरी जायला.
अजून एक विकेट. अबो चावला चावला.
हा बघा.
कोण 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 चावल माझ्या तो.
बॅटरी.
पकड, पकड. पटकन.
माझ्याकडे टॉर्च द्या ना तुमची बॅटरी.
बिला जाऊन येतो पटकन.
काय तो गाईज,
गावात रे गेला आतमध्ये.
गेला आतमध्ये.
बघ दाखव दाखव इकडे मार ना.
बिळाजवळच होता तो.
गेला आतमध्ये.
गेला. शिट.
गाईच काय गाय तुम्ही सगळा घालला आमचा.
खूप मेहनत करायला लागते पाऊस नसल्यामुळे, नाहीतर पाऊस
पकड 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 पकड. तिथं पण आहे बॅटरी बघ, तिथे बॅटरी मार. समोरच आहे बघ, तिथे बॅटरी अशी मारून ठेव. मी जातो आलो. थोडी तिकडे मार. आय मेला या यार, धावपळ करत आलो आणि मेलाय.
का
दिला तुझी
बस भेटला.
बारीक आहे पण बरं आहे आता काय आहे.
छोटा आहे बट ठीक आहे आता.
नंग्या चावाला बारीक नाही पण बरं आहे. दे इकडं. कुठे गेली कोण पात्रा? बारीक बारीक ते बारके पात्रा त्याला एकमेकाला नाही मारायला. दे इकडं. बोलत रे.
सो गाईज, आम्हाला एक मोठा दिसलाय.
गेला काय?
गेला I think तो. बघा जवळ जाऊन तरी पण.
येतो पण गेला गेला.
गेला आतमध्ये गाईज. पाऊस नसल्यामुळे ते बिळात जात आहेत आता लगेच.
गेला गेला. ए बाबा.
तर आता मित्रांनो, आमचे मुठे पकडून झाले. आम्ही दोघं आता चाललो आहे. बघ, मुठे दाखव. लय कमी भेटले, सात आठच भेटलेत.
कारण की पाऊस नव्हता म्हणून. नेक्स्ट टाइम आम्ही परत आलो की नक्की तुम्हाला व्हिडिओ टाकू.
आता थोडीच व्हिडिओ केले, व्हिडिओ काय एवढी जमली नाही परफेक्ट. दाखव का मुठे, बोल ना, येईल का बघ. तुम्हाला घरी गेला दाखवतो. चला मित्रांनो.
खूप चिखलात माखले, त्यांना आंघोळ करावी लागेल.
मग आंघोळ तुम्हाला घरी गेलो ना मुठे दाखवतो. चला तर आता मग इथून निघूया. एवढं जोरात आपटली, मुठे मरून जातील एवढं जोरात मी आपटला. काय शिकले हट, हे बघ, मुठे मारून टाकलास.
शी यार, नाही आहे.
थोडं पाणी आण. एवढं थोडं आपटते, दही आपटते काय? हा? तर पाणी आहे तर हे पकड मोबाईल, मी काय पाणी टाकतो.
काय
ते काल वाटलं बघ.
कुस्ती खेळून आले, कुस्ती खेळून आले ते.
किती आहेत मोजा ते. मारला तू बघ.
हो, मारलेलं नाही.
मग यो नाही आहे ते.
आहे ना, ते ढोंग करतात. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आहेत.
11 मोठी.
11 नाही, थांबा. 2, 4, 6, 8, 10, 11.
बारीक बारीक आहे. किती
गाईज, आमचे मुठे जाम माखले चिखलात. हे हमारा मेहनत का फल. हा कसला बघा मोठा आहे. तो चावतो यांना, तो चावतो मोठा. तो बघा,
नंतर गम बसेल तो.
तो बघा.
त्याला ठेवू का बॅगला काढून?
नको, तो वेगळा परत जायचा कुठं. तो बघा लहानांना कसा करतो. सो गाईज, आम्ही आता व्हिडिओ इथेच एंड करतोय. Bye good night.
Bye, good night. या मोठा का आला भरले मुठे भरले.
शापूरचे मुठे. भरलेल्या मुठ्यांची जर रेसिपी पाहिजे असेल तर आम्ही ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye, good night. ओ बाय बाय करा.
Bye bye.
ओ बाय बाय करा. हा, बिझी झाले.
Bye bye, good night.
Bye, good night.